नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण one to hundred number spelling easy ट्रिकद्वारे पाठ करायला शिकणार आहोत. मी बोलत असताना तुम्हीही माझ्यासोबत बोला. One O N E one, two T W O two, three T H R double E three, four F O U R four, five F I V five, six S I X six, seven S E V N seven, eight E I G H T eight, nine N I N E nine, ten T E N ten, eleven E L E V E N eleven, twelve T W E L V E twelve, thirteen T H I R T double E N thirteen, fourteen F O U R T double E N fourteen, fifteen F I F T double E N fifteen, sixteen S I X T double E N sixteen, seventeen S E V N T double E N seventeen, eighteen E I G H T double E N eighteen, nineteen N I N E T double E N nineteen, twenty T W E N T Y twenty. आता या spelling पाठ करताना आपण शक्यतो तीन तीनचा ग्रुप करायचा आणि मग पाठ करायचा, तर ते आपल्याला पाठ करणं सोपं जाईल. आणि थर्टीन फोर्टीन फिफ्टीन पासून नाईन्टीन पर्यंत T double E N common आहे हे आपण लक्षात ठेवायचं. त्यामध्ये ट्वेल्व आणि ट्वेंटी या ज्या spelling आहे त्यामध्ये गोंधळ होतो मुलांचा, तर T W E L V E, T W E N T Y, T W E N T Y या spelling पुन्हा पुन्हा लक्षात ठेवायच्या. सर्वात महत्त्वाचा आणि सोपा आणि आवडीचा भाग असतो तो मुलांचा, तो म्हणजे ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, hundred. आणि याच्या spelling ही फार सोपे आहेत. One zero T N ten, two zero T W E N T Y twenty, three zero T H I R T Y thirty, four zero F O R T Y forty, five zero F I F T Y fifty, six zero S I X T Y sixty, seven zero S E V N T Y seventy, eight zero E I G H T Y eighty, nine zero N I N E T Y ninety, One zero zero H U N D R E D hundred. या spelling पाठ करतानाही फार सोपं आहे की प्रत्येकाच्या नंबरच्या मागे डिकेट्समध्ये टी वाय टी वाय हा कॉमन आहे. फक्त टेन, ट्वेंटी या spellings तर आपण आधी पाठ केलेल्याच होत्या आणि यातली सर्वात महत्वाची आणि नवीन spelling आहे ती म्हणजे one zero zero H U N D R E D hundred. Spelling पाठ करताना शक्यतो ग्रुप करून केला तर ती सहजरित्या पाठ होते. हंड्रेडची spelling करतानाही H U N D R E D असे दोन ग्रुपमध्ये पाठ केला तर विद्यार्थ्यांच्या सहज लक्षात राहील. आहे की नाही गंमत? वन टू हंड्रेडच्या spelling सहजरित्या लक्षात राहतील ना? बघा हा, टेन आणि ट्वेंटीची spelling आपण इथे पाठ केलेलीच आहे, त्यामुळे फक्त ट्वेंटी एट spellings तुमच्या पाठ असल्या की तुम्हाला वन टू हंड्रेडचे number spellings सहजरित्या लक्षात राहील. फक्त हा चार्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ पाहून तुमच्या अंकांची उजळणी रोज रोज करा. आता यामध्ये मुलांच्या चुका कुठे होतात तिथे आपण बघूया आणि ती चूक आपल्याकडून घडणार नाही हे आपण पाहूया. थर्टीनची spelling लिहिताना बरीच मुलं थ्री टीन असं लिहितात किंवा फिफ्टीनची spelling लिहिताना मुलं फाईव्ह टीन असं लिहितात. तर त्याऐवजी T H I R T double E N आणि फाईव्ह टीनच्या ऐवजी F I F T double E N या spellings correct आहेत. थ्री टीन आणि फाईव्ह टीन हे spelling रॉंग आहे. बरीच मुलं लिहिताना चुका करतात असं पेपर चेक करताना आम्हाला आढळतं. त्यामुळे या चुका तुम्ही करू नका आणि वन टू हंड्रेडसाठी हा तक्ता आणि हा व्हिडिओ तुम्ही लक्षात ठेवा आणि पुन्हा पुन्हा रिवाईज करा. तुमच्या spellings सहजरित्या पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील.
फोर झिरो फोर्टीचे spelling लिहिताना बरेच विद्यार्थी F O U R T Y असे लिहितात, पण हे चूक आहे. F O R T Y हे spelling बरोबर आहे. त्यामुळे लक्षात ठेवताना विद्यार्थ्यांनी F O R T Y forty हेच लक्षात ठेवावे. Number dictationमध्ये तुम्हाला जर फिफ्टी सेवन नंबरचं spelling लिहायचं असेल तर त्यावेळेला F I F T Y fifty, S E V N seven, fifty seven हे spelling आपल्याला सहजरित्या लिहिता येईल. एटी थ्री असं म्हटल्यावर E I G H T Y आणि T H R double E three म्हणजेच एटी थ्री हे spellingही आपल्याला सहज लिहिता येईल. म्हणजेच अचूकरित्या spelling लिहिण्यासाठी आपल्याला फक्त ट्वेंटी एट spellings पाठ असल्या तर आपण वन टू हंड्रेडमधील कोणतंही spelling अगदी अचूकरित्या लिहू शकतो.